नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि खूप मोठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. बारावी पास अंगणवाडी सेविकेंना सुपरवायझर होण्याची संधी. हो, ही गोष्ट खरी आहे. महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी कृती संघाच्या मागणीला यश मिळालेलं आहे. जो कोर्टामध्ये आपला जो केस दाखल केलेली त्याचा निकाल हा आपल्या हाती लागलेला आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेंना कशा पद्धतीने सुपरवायझर होण्याची संधी भेटणार, त्यांची वयोमर्यादा किती ठेवली, तसेच त्यांचं शिक्षण बारावी पास हे का ठेवण्यात आले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर ती माहिती काय हे सर्व सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून ही माहिती समोर आलेली आहे. अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने न्याय दिला. मुंबई बघा, तीस मे दोन हजार पंचवीस आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सुट्टीच्या न्यायाधीश गौरी गोडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरसेन या खंडपीठाने कृती समितीचे वकील ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतले व दोन हजार चौदा सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून दहा वर्ष अनुभव असलेल्या बारावी पास व पन्नास वयोमर्यादित अंगणवाडी सेविकेंना मुख्य सेविका पदी होणाऱ्या निवडीसाठी पात्र धरून त्यांना अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी दाखले द्यावेस असा आदेश दिला. म्हणजे या आदेशानुसार आता ज्या अंगणवाडी सेविकेंची वयोमर्यादा पन्नास वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी आहेत त्या अंगणवाडी सेविकेंना सेविका या कामाचा दहा वर्ष अनुभव आहे, तसेच त्यांची बारावी पास आहे, या सर्व अंगणवाडी सेविकांना इथं आता अंतर्गत सुपरवायझरची भरती निघते, त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याची संधी भेटणार आहे आणि बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून दाखले द्यावेस असा आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे. हा आदेश महाराष्ट्रातील तमाम सेविकेंना लागू होईल. ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांच्याबरोबर कृती समितीच्या प्रतिनिधी ॲडव्होकेट आरमायटी इराणी या दोन दिवस कोर्टात उपस्थित होत्या व त्यांनी सर्व प्रकारचे सहाय्य केले. हा अंतरिम आदेश असून प्रत्यक्ष नेमणुका कृती समितीने दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालानुसार कराव्या लागणार आहेत. कृती समितीने दोन हजार दोन सालच्या नोटिफिकेशननुसार दहावी पास व पंचावन्न वयोमर्यादा वयोमर्यादा मागितली होती व शासन मात्र पदवीधर व पंचेचाळीस वयोमर्यादा दहावी किंवा बारावीला हिंदी विषय, मराठी हिंदी विषय आणि M S C I T यावर अडून होते, परंतु उच्च न्यायालयाने हा मध्यम मार्ग काढला असावा असं दिसते. आता मोठ्या संख्येने सेविकांना या स्पर्धेत उतरणे शक्य होणार आहे. कृती समिती ॲडव्होकेट गायत्री सिंग, ॲडव्होकेट सुधा भारद्वाज, ॲडव्होकेट सजोत सिरसाट, ॲडव्होकेट हमजा लाकडावाला या टीमचे मनापासून आभार मानत आहे. कृती समितीकरिता एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील. तर बघा, कृती समितीकडून खूप महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेला आहे आणि या अपडेटनुसार महाराष्ट्रभरातील ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत, ज्यांना अंगणवाडी सेविका या पदासाठी दहा वर्ष पूर्ण झालेलं आहे, तसेच त्या अंगणवाडी सेविकेंची बारावी उत्तीर्ण आहे आणि दुसरं म्हणजे त्या अंगणवाडी सेविका वयाची मर्यादा पन्नास वर्षाच्या आत आहेत, अशा अंगणवाडी सेविकांसाठी ही खूप महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. कारण की या अंगणवाडी सेविकांना आता अंतर्गत सुपरवायझरची पदभरती होते, याच्यामध्ये फॉर्म भरण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि कृती समितीच्या मागणीनुसार या आपल्या आदेशां आपल्या ह्याच्यामध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविकेंची वयोमर्यादा सेविकेंची सुपरवायझर या पदासाठी शासनाने पंचेचाळीस वयोमर्यादा व पदवीधर अशी त्यांची अट ठेवली होती, परंतु कृती समितीच्या या मागणीला आता यश आलेले आहे. ज्या अंगणवाडी सेविका बारावी पास आहेत, ज्यांचे वयोमर्यादा पन्नासच्या आत आहे, अशा अंगणवाडी सेविकांना आता सुपरवायझर होण्याची संधी भेटणार आहे. कृती समितीने हा महत्त्वपूर्ण निर्णय काढला, तो सेविकांसाठी काढला. माझी कृती समितीला एकच विनंती आहे की मदतनीससाठी सुद्धा ज्या मदतनीसांना आता ज्या नवीन मदतनीस भरती केल्या आहेत त्या सर्व मदतनीस उच्च शिक्षित आहेत, सेविका सुद्धा उच्च शिक्षित आहेत. सेविकांसंदर्भात जसा निर्णय काढला तसा मदतनीसांसाठी सुद्धा लवकरात लवकर निर्णय काढावा, कारण की भरपूर अशा मदतनीस आहेत ज्या शिकलेल्या आहेत, परंतु त्यांना सुपरवायझर या पदाचा फॉर्म भरता येत नाही. मला भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीसांनी कमेंट करून म्हटलं की मदतनीसांसाठी सुद्धा हा नियम लागू करावा. मी या व्हिडिओच्या माध्यमातून कृती समितीला विनंती करीत आहेत की ज्या मदतनीसांना मदतनीस या पदावर दहा वर्ष झालेले आहेत व त्यांचं शिक्षणसुद्धा सुपरवायझर या पदासाठी अति म्हणजे चांगल्या दर्जाचं आहे, उत्तम आहे, ग्रॅज्युएशन आहे, बारावी आहे, अशा मदतनीसांना सुद्धा तुम्ही सुपरवायझर होण्याची संधी द्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जर ही माझी मागणी आवडली असेल तर सर्व ताईंनी यासाठी लाईक करा. आपल्यातील जर ताई पुढं जात असेल तर आपल्यासाठी ही चांगलीच गोष्ट ठरणार आहे. सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, दोघीपैकी जर कोणी मुख्य सेविका होत असेल तर या आपल्या आपल्या ज्या महिला वर्ग आहेत या महिलांवर्गासाठी आनंदाचा क्षण याच्यापेक्षा दुसरा कोणताही असू शकत नाही. त्यामुळे मी हा ही महत्त्वपूर्ण मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. तुम्हाला जर ही मागणी आवडली असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.